वैशू, दिदे.
काय हो पप्पा?
तुम्ही दोघींनी नाश्ता केलाय ना?
हा पप्पा, नाश्ता केलाय.
पुरे नो, मी नाश्ता करतो तोपर्यंत तुम्ही एक काम करा.
काय हो पप्पा?
काही नाही, गाईला दुसऱ्या जागी बांधा, मी आलोच नाश्ता करून.
अगं बाई, ही काय नवीन लाचान?
अगं मला तरी काय माहित, एक तर आईन पप्पा आपल्याला काही काम शिकवित नाही आणि काम सांगत करायला.
अगं बाई, जाऊ दे आता, हा म्हणून चल, नाही तर पप्पा खवळत्यान. बरं बरं, तुम्ही करा नाश्ता, आम्ही बांधतो गाईल दुसऱ्या जागेवर. अगं बाई दिदे, गाईल तर एका जागा बांधलेलं आहे.
अगं पप्पा म्हणले दुसरीकडे बांधायचे.
आता कुठं बांधायचं ग बाई? बरं चल बांधू.
अरे रुपाली, त्या पोरी किती वेळ झालाय गाई बांधाय गेल्यात, काय करतात अजून आले नाही तर बघावं लागेल यांना. अरे या पोरींना गाई दुसऱ्या जागेवर बांधाय सांगितली, या काय करतात तिथं? ए रुपाली, इकडे.
काय हो?
बघते या पोरी.
ए पोरींनो.
दिदे, सापडली दुसरी जागा. दिदे, मी बरोबर बांधते ना?
हा बरोबर आहे, बांध.
अगं बाई, तुम्ही बरं आम्हाला दोघांना नको नको करून सोडलंय.
पप्पा, काय चुकलं का आमचं?
अरे आम्ही धन्य झालो बुवा आज. तुमच्या बापाने बांधतो होतं का असं? दुसरीकडे बांधा म्हणजे दुसऱ्या जागेवर बांधा, शेपटीला बांधाय नव्हतं सांगितलं. काय चुकलं आमचं? चुकलंय सगळं. रुपाली चल, गाय ऐकून टाकू.
दिदे, दुसरे का बांध म्हणजे दुसऱ्या जागे असते व्हय ग?
अगं मला तरी काय माहित, आता पप्पांनी सांगितले म्हणून समजले, आपलं तर काय खरं नाही बाई.
हा ना बाई, आता काम शिकावंच लागन.
हा ना, शिकू शिकू.